Smart Ahmednagar News.
Parner Republican Party of India A पक्षाची पारनेर तालुका नवनिर्वाचित कार्यकारिणीची नव्याने फेरनिवड जाहीर करण्यात आली. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक निकाळजे, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सुनीता चव्हाण, महाराष्ट्र कार्याध्यक्ष बाळासाहेब पवार, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष शशी दारोळे, अहमदनगर जिल्हा संपर्क प्रमुख रोहित आव्हाड, बंडू आव्हाड या वरिष्ठांच्या आदेशाने पारनेर तालुका नवनिर्वाचित पदाधिकारी निवड जाहीर करण्यात आली. यामध्ये पारनेर तालुका महिला अध्यक्षपदी माही सूर्यवंशी, तालुका उपाध्यक्षपदी आरती रमेश सोनवणे, तालुका कार्याध्यक्षपदी सचिन आल्हाट, पारनेर शहराध्यक्षपदी सीमा प्रधान यांची सर्वानुमते निवड जाहीर करून त्यांना जिल्हाध्यक्ष प्रदीप मकासरे यांच्या हस्ते आंबेडकर पक्षाचे अधिकृत निवडपत्र देण्यात आले. पारनेर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए आंबेडकर पक्षाची तालुकास्तरीय बैठक पारनेर शहरातील तक्षशिला बुद्धविहार येथे आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए पक्षाचा वर्धापन दिन व राष्ट्रीय अध्यक्ष दीपक निकाळजे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यासाठी पूर्वतयारी म्हणून बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी पारनेर तालुका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए पक्षाचे संघटन वाढवण्यासाठी नवनिर्वाचित पदाधिकारी यांची अधिकृत निवड करण्यात आली. या बैठकीसाठी अहमदनगर जिल्हा प्रमुख रोहित आव्हाड, जिल्हाध्यक्ष प्रदीप मकासरे, उत्तर अहमदनगर युवक अध्यक्ष रॉकी लोंढे, अहमदनगर शहराध्यक्ष हरीश आल्हाट, पारनेर तालुकाध्यक्ष किरण सोनवणे, युवक तालुकाध्यक्ष प्रदीप मोरे, शहराध्यक्ष निखिल गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. बैठक यशस्वीतेसाठी ॲडव्होकेट मोनिका सोनवणे, मृणाली सूर्यवंशी, प्रतीक्षा मोरे, अनिता रोकडे, लता सूर्यवंशी, गणेश सोनवणे, अक्षय जाधव, सुनील चौधरी, स्मितम राक्षे, रमेश सोनवणे, राजेंद्र जेकटे, दीपराज सोनवणे, यशवंत रोकडे आदींनी परिश्रम घेतले.
Smart Ahmednagar News.